पण त्याच dattumore चाळीमुळे स्वाती मिळाली?
dattumore नाही नाही नाही, तसं काही नाही.
मग स्वाती कुठे भेटली?
स्वातीचा आणि माझा कॉन्टॅक्ट झाला होता एक 5 वर्षांपूर्वी आम्ही भेटलो होतो पुण्याला. पण तो खूप रेअर होता, म्हणजे तेव्हा काहीच तसे विचार नव्हते त्या संदर्भातले. आणि पण आम्ही कनेक्टेड होतो आणि आधीमध्ये एक बोलणं असल्यामुळे, कनेक्ट झाल्यामुळे, म्युच्युअल झाल्यामुळे एक व्हॉट्सअपला आम्ही आधीमध्ये बोलायचो, कधी फेसबुकला बोलायचो. आणि फेसबुकलाच बोललो बराच दिवस आणि नंतर मग आम्ही व्हॉट्सअपला गप्पा मारू लागलो, पण ते खूप कमी असायच्या. मग नंतर मी hasyajatra बिझी झालो, मग ते बोलणं फार कमी झालं. आणि त्या दरम्यान मग थोडंसं म्हणजे थोडं टेन्शन मध्ये होतो काही कारणास्तव आणि खूप खूप टेन्शन आलेलं की कामाचंही प्रेशर आणि जरा काही गोष्टींचं पर्सनल टेन्शन होतं. आणि त्या दरम्यान मग आम्ही कनेक्ट झालो जास्त. मग मी कुठे रिलॅक्स व्हायचं होतं मला की कळत नव्हतं काय करावं. मग त्या दरम्यान तिचा फार आधार मिळाला मला त्या संदर्भात त्यावेळेला आणि मग तिने फार रिलॅक्स केलं मला त्या बाबतीत. आणि मग मी बोलता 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 कनेक्ट झालो आणि मग माहित नाही जेल झालो. आणि त्यानंतर मग तिने एकदा विचारलं, हा
बोल ना, प्रेमात पडलो.
प्रेमात पडला.
प्रेमात पडलो. पण तरी माझ्याकडूनची गोष्ट अशी होती की मला गोष्टीतला फरक कळत होता की ती डॉक्टर होती आणि आपण आताशी सुरू केले, काहीतरी होतंय होतंय झालंही नव्हतं, म्हणजे अजूनही झालं नाहीच आहे, काहीतरी होतंय आणि पुढे कुठे थांबणार हे पण माहिती नाही, लगेच पण थांबू शकतो, म्हणजे आपलं करिअर किती आपल्याला माहितीच नाही आणि तिच्या स्टेटसनुसार आपण किती योग्य माहित नाही.
माहिती नाही.
मग तिने जेव्हा विचारलं त्या दरम्यान तिला तेच म्हटलं की एक दोन वर्ष थांबावं लागेल तुला माझ्यासाठी, की मला आता लगेच कॉल नाही घेता येणार. तर तिने लगेच होकार दिला की माझी तयारी, काही फरक नाही पडत आणि काही नाही झालं तरी मला तेही चालणार आहे, तू फक्त मला सांग. त्यानंतर मग ती 2 वर्ष थांबली त्यासाठी आणि त्याच एनर्जीने त्याच इंटेन्सिटीने तेवढीच कनेक्टेड राहून ती थांबली.
हो.
आणि मग मला नंतर वाटलं की ह्या दरम्यान आता आपण कॉल घ्यायला हवा आणि मग तो लग्नाचा कॉल घेतला गेला.
मग स्वाती मुंबईत असते, पुण्यात असते?
आता मुंबईला शिफ्ट झाली, आपण मुंबईला क्लिनिक चालू केले, त्यामुळे मुंबईला असते आणि आपलं नागपूरला क्लिनिक आहे, तर ती अपडाऊन करते अधेमध्ये, 15 दिवसानंतर तिथे व्हिजिट देऊन येते.
ओके. हा. ओके. ओके.
हा, तर बऱ्यापैकी जास्त दिवस ती इथे असते आता.
क्या बात.
हा.